बेळगाव तालुक्यातील बिजगर्णी येथे दिवाळीच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या डीवाय गुरव ट्रॉफी गाव मर्यादित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा समारोप उत्साहात संपन्न झाला. अत्यंत अटीतटीच्या अंतिम सामन्यामध्ये जे जी स्पोर्ट्स संघाने सहा धावांनी विजय मिळवत प्रथम क्रमांकाचा चषक पटकावला, तर हेस्कॉम क्रिकेट क्लब संघ उपविजेता ठरला. इंदिरानगरच्या भव्य मैदानावर आयोजित स्पर्धेमध्ये एकूण दहा संघांनी सहभाग घेतला होता. दोन विभागामध्ये ही स्पर्धा पार पडली. काल बुधवारी जे जी स्पोर्ट्स आणि हेस्कॉम इलेव्हन या दोन संघांमध्ये अंतिम सामना रंगला. प्रथम फलंदाजी करताना जे जी स्पोर्ट्स संघाने निर्धारित पाच षटकामध्ये बावन्न धावांचा टप्पा गाठला. प्रत्युत्तरादाखल हेस्कॉम इलेव्हन संघाने जोरदार प्रयत्न केले, मात्र त्यांना पाच षटकामध्ये केवळ सेहेचाळीस धावाच जमवता आल्या. परिणामी जे जी स्पोर्ट्स संघाने सहा धावांनी रोमांचक विजय मिळवत स्पर्धेचे विजेतेपद आपल्या नावे केले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ ग्रामपंचायत माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य मनोहर बेळगावकर आणि संदीप अष्टेकर यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी बबलू नावगेकर, धोंडीबा गुरव व इतर खेळाडू उपस्थित होते. व्यक्तिगत कामगिरीसाठी गजानन कोळी याला मॅन ऑफ the series तसेच उत्कृष्ट गोलंदाज म्हणून गौरवण्यात आले. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य संदीप अष्टेकर यांनी स्पर्धा आयोजनामागील उद्देश स्पष्ट करत ही स्पर्धा होती, संघर्ष नव्हता. खेळाचा आनंद घेणारा खरा खेळाडू असतो असे मत व्यक्त केले.
काढावं साहेब.
हा दा बोला.
दिसते नाही ते काळा पडदा.
हे राहून दे. संघ- संघाची टोपी दुसरं घाल रे ते.
कुठली संघाची नव्हे. हा, आता बरं.
हा बोला.
आज बिजगर्णी गावामध्ये डी वाय ट्रॉफी चालू आहे. आज जवळजवळ तीन ते चार दिवस झाले कंटिन्यू सामने चालू आहेत. जवळजवळ दहा सामने, दहा टीम केल्या होत्या. ह्या दहा दहा टीममध्ये आज हेस्कॉम इलेव्हन, जे जी स्पोर्ट्स याच्यामध्ये आज अंतिम सामना होत आहे. कारण या डी वाय गुरव यांचे आम्ही धन्यवाद मानतो, कारण ही ट्रॉफी ठेवून त्यांनी बिजगर्णी गावामध्ये युवकांना प्रोत्साहन दिलेलं आहे. क्रिकेटचं अ, लोकांमध्ये हौस वाढत आहे, कारण लोक जी आमची यंग पिढी आहे जी व्यसनाधीन न होता क्रिकेट टीमकडे वळत आहे, त्याच्यामुळे शरीर चांगलं शरीर त्यांना लाभतं आहे, शरीराची चांगली कसरत होते. तरी मी त्याचे धन्यवाद देतो आणि याच्यापुढे असं त्यांनी सामने ठेवत जावे अशी मी त्यांची विनंती करतो. धन्यवाद.
D Y trophy Bijgarni prelim लीगचा आज अंतिम सामना या ठिकाणी होत आहे. तर गेली चार दिवस या अ, ट्रॉफीमध्ये दहा संघांनी भाग घेतलेला होता आणि पाच पाच अ, खेळां पाच पाच संघांचे दोन गट केलेले होते आणि त्या पाच पाच संघामध्ये साखळी सामने खेळवून जे टॉप दोन अ, संघ होते प्रत्येक गटामधले ते क्वालिफायर आणि एलिमिनेटरमध्ये सामने खेळवून शेवट हेस्कॉम इलेवन आणि जे जी स्पोर्ट्स बिजगर्णी हे दोन संघ आज आजच्या या अंतिम सामन्यामध्ये खेळत आहे. आणि या अंतिम सामन्याचं जे उद्घाटन आहे ते आजच्या या पुर ह्या म्हणजे ट्रॉफीचे पुरस्कर्ते डी वाय गुरव यांच्या हस्ते होईल. तर त्यांनी या सर्व खेळाडूंची ओळख करून घ्यावी असं मी त्यांना विनंती करत आहे.